First, I say that with extreme pride in my heart that the women policy which was started, I was fortunate enough to say it's my father Sharad Pawar who in Maharashtra was the first state to implement Panchayat Raj 33% reservation.
अशा आमच्या अंगणवाडी भगिनी यांना जर पगारवाढ देत नसेल तर हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे आणि अतिशय असंवेदनशील हे सरकार आहे.
सातत्याने महिलांच्या विरोधात ह्या ज्या घटना होत आहेत त्या वाढत चालल्या आहेत आणि अर्थातच त्याला महाराष्ट्राची होम मिनिस्ट्री ही जबाबदार आहे. संघर्षाची वेळ येते तेव्हा पदर खोचून तीच अहिल्या होते, तीच तारा राणी होते आणि तीच जिजाऊ होते.
सुप्रियाताई सुळे पाहिजेत, आम्हाला गरज आहे त्यांची.
तुझ्या वाचुनी शून्य अवघे चराचर अशी सर्वव्यापी तुझी चेतना, तुझी थोरवी काय वर्णेल कोणी, तुला ज्ञात उमलायच्या वेदना. तू आहे सना.